शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा. जिजाऊ ज्ञान मंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
वादळी पावसात अंगावर भिंत पडून चार जण जखमी. वादळी पावसामुळे चांदूर बिस्वा गावात अनेक घरांची पडझड. काल सतरा जूनच्या रात्री सात वाजताच्या सुमारास नांदुरा तालुक्यातील चांदूर बिस्वा गाव व परिसरात वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे दहा ते बारा घरांवरील टीन पत्रे उडाली, तर काही घरांच्या भिंती पडल्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तू व उपकरणांचे मोठे नुकसान झाले आहे. सोबतच अंगावर भिंत पडल्याने चार जण गंभीर जखमी झाले आहेत. तर वादळामुळे गावातील अनेक मोठमोठी झाडे जमिनीवर कोसळली आहेत. विद्युत तारांवर काही झाडे पडल्याने विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे.
ईज गीज काही नाही पडली. ईज पडली असती तर कोणीच उरलं नसतं, तो बुवाही नसता आणि कोणीच नसतं. हे टावर पडला. ईज नाही वाकून कोणाला आहे नाही. अच्छा, ईज नाही पडली हो. ईज पडली असती तर मी बी नसती, कोणीच नाही. इथल्या घरात नाही कोण नसतं. अर्धा वाडा घेतला असता. अर्धा वाडा घेतला असता. इजीनं. ईज नाही. ईज नाही. चक्रीवादळानं झालं. आम्ही सर्वचे सर्व चौघही जण अटी बसेल होतो.
हा.
मग पोरगा म्हणे, आई चहा ठेवतो. आम्ही दोघं मायलेकं उठून गेलो.
हां.
मग पोरगी गेल्या दही गावून, तिची लहान पोरगी आहे. ती पोरगी अटी सोप्यावर बसेल होती आणि ह्या आबा अटी बसेल होते. तिला आलू चिप चारून राहील ती.
हां.
आणि ते जसं मी उठली आणि दारी गेली तसा एकदम हे टावर आलं आणि याच्यावर पडलं. जसं पडलं तसं तसंच बापा या पोरगीला ते या लाईना पोरगीनं असं धरून फेकलं आणि त्या पोरगीने निघेला तर अमोलनं ओढलं, तिचं हे डोकं फुटलं, हे मान हा हात बंदा कामातून गेला, ह्या इटाया पडल्या तर. आणि या ढिगाखाली ते काका दबले. ते काका दबल्यामुळे अमोल म्हणे, बाबा कुठे आहेत? मी म्हटलं, अरे बाबा याच्यामध्येच आहे बापा. मी काढायचा प्रयत्न केला पण माही काही ताकद नाही चालली. मी एवढ्या जोऱ्या जोऱ्याने किरकाय केल्या की लोक हो धावा रे बापा, धावा रे बापा. पण बापा लोक आले, मग दिसत ना कुठे आहे तर. इकून तिकून दिसले आणि मग काढलं ते.